श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताची स्वारी आपल्या गायींना घेऊन गोकुळातून वृंदावनामध्ये चरायला घेऊन जायची. भगवंत आपल्या मित्रांना बरोबर घेऊन जायचे. बरोबर बलराम दादाची स्वारी होती. यमुनेच्या काठावरती दिवसभर गायी चारायच्या. राजन, यमुनेचं पाणी अतिशय मधुर होतं, शीतल आणि स्वच्छही होतं. एक दिवस या गुराख्यांनी गायींना पाणी पाजलं आणि नंतर ते स्वतः स्वादिष्ट पाणी पोटभर प्याले. परीक्षिता, ज्या वेळेला तस्या उपवने कामं चारयन्तः पशून् नृप कृष्णरामावुपागम्य क्षुधार्था इदमं ब्रुवन्. ज्या वेळेला यमुनेच्या काठावरती वनामध्ये मनसोक्त गुरे चारण झाले त्यावेळेला भुकेलेले गोपाळ भगवान गोपाल कृष्ण बलरामांजवळ येऊन म्हणाले, राम राम महावीर्य कृष्ण दुष्ट निबर्हण. हे पराक्रमी बलराम दादा, हे दुष्टनाशना श्यामसुंदरा, आम्हाला खूप भूक लागली रे, ती शमविण्याचा काही उपाय करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, इति विज्ञापितो गोपैर भगवान देवकी सुतः भक्ताया विप्रभार्याया प्रसीदन्नीदमब्रवीत. गोपाळांनी जेव्हा देवकीनंदन भगवंतांना अशा प्रकारे प्रार्थना केली तेव्हा त्यांनी मथुरेतील आपल्या भक्त ब्राह्मण पत्नींवरती कृपा करण्यासाठी म्हटलं की प्रयात देवयजन ब्राह्मणा ब्रह्मवादिनः सत्रमांगीरसन्नाम ह्यासते स्वर्गकाम्यया. इथून जवळच मुलांनो, वेदवेत्ते ब्राह्मण स्वर्गाच्या इच्छेने अंगिरस नावाचा यज्ञ करतायत.
तुम्ही त्यांच्या यज्ञशाळेत जा. गोपाळांनो, माझ्या सांगण्यावरून तुम्ही तिथे जाऊन माझे थोरले भाऊ भगवान बलराम आणि माझे नाव सांगून अन्न मागून आणा. जेव्हा भगवंतांनी अशी आज्ञा दिली तेव्हा ते त्या ब्राह्मणांच्या यज्ञशाळेत गेले. राजा, त्यांनी अन्न मागितलं. अगोदर त्यांनी जमिनीवर साष्टांग दंडवत घातलं आणि मग ते हात जोडून म्हणाले, हे भूमिदेवा शृणुत कृष्णस्यादेशकारिणः. हे ब्राह्मणांनो, आपले कल्याण असो. आम्ही व्रजातील गवळी आहोत. भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांच्या आज्ञेने आम्ही आपल्याकडे आलो आहोत. आपण आमचे म्हणणे ऐका. बलराम आणि श्रीकृष्ण गायी चारीत इथे आले असून ते इथूनच जवळ आले आहे. त्यांना भूक लागली आहे. आपणाकडून त्यांना अन्न मिळालं पाहिजे. ब्राह्मणांनो, आपण धर्म जाणणारे आहात. आपल्याला मनापासून जर वाटत असेल तर भोजन करू इच्छिणाऱ्या त्यांना अन्न द्यावे. सज्जनांनो, दीक्षाया पशुसंस्थाया सौत्रामण्याश्च सत्तमाः. ज्या यज्ञात पशुबली दिला जातो त्यामध्ये आणि सौत्रामणी यज्ञामध्ये यजमानाच्या घरचे अन्न खाता कामा नये. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही यज्ञाच्या यजमानाचे अन्न खाण्याने दोष लागत नाही. अशी ही भगवंताची विनंती ऐकूनही त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. राजा, तुच्छ फळाच्या अपेक्षेने मोठ्या मोठ्या कर्मात अडकलेले ते विद्वज्जन अज्ञानी असून स्वतःला ज्ञानवृद्ध मानित होते. राजा, देश, काल, अनेक द्रव्य, मंत्र, तंत्र, ऋत्विज, अग्नी, देवता, यजमान, यज्ञ आणि धर्म ही सर्व रूपं वास्तविक पाहिलं तर भगवंताचीच आहेत. तेच इंद्रियातीत साक्षात परब्रह्म भगवान श्रीकृष्ण होते. परंतु शरीराला आत्मा मानणाऱ्या त्या अज्ञानी भगवंत हे एक साधारण मनुष्य वाटून त्यांना त्याचं महत्त्व कळलं नाही. परीक्षिता, न ते यदोमिती प्रोचुर न नेती च परंतप. ते ब्राह्मण जेव्हा होय किंवा नाही काहीच बोलले नाही तेव्हा गोपाळ निराश होऊन परत आले आणि सर्व कहाणी त्यांनी रामकृष्णांना सांगितली. ती ऐकून सर्व जगाचे स्वामी भगवान श्रीकृष्ण हसून गोपाळांना लोकव्यवहार समजावीत म्हणाले, अरे आता तुम्ही त्या ऋषींना मागायला गेले होते ना, ठीक आहे, आता तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका. आता तुम्ही त्यांच्या पत्न्यांकडे जा आणि त्यांना सांगा की रामकृष्ण इथे आलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तेवढे अन्न त्या तुम्हाला देतील, कारण माझ्यावर त्यांचं फार प्रेम आहे, त्यांचं मन नेहमी माझ्याकडेच लागलेलं असतं, तुम्ही त्यांना जाऊन म्हणा.
हे ऐकल्यावरती यावेळी गोपाळ पत्नी शाळेमध्ये गेले. तिथे ब्राह्मणांच्या पत्न्या सुंदर वस्त्र आणि दागिन्यांनी नटून थटून बसलेल्या पाहून त्यांना प्रणाम करून ते अतिशय नम्रतेने म्हणाले, नमो वो विप्रपत्नीभ्यो निबोधतवचांसिनः. आपण विप्रपत्नींना आम्ही नमस्कार करतो. आपण आमचे म्हणणे ऐका. इथून जवळच भगवान गोपाल कृष्ण आलेले असून त्यांनीच आम्हाला तुमच्याकडे पाठवलंय. ते गोपाळ आणि बलरामांसह गाई चारीत इकडे पुष्कळ लांब आलेत. त्यांना आणि त्यांच्या सवंगड्यांना भूक लागली आहे. आपण त्यांच्यासाठी अन्न द्या. त्या विप्रपत्न्या पुष्कळ दिवसांपासून भगवंताच्या लीला ऐकत होत्या राजा, त्यामुळे त्यांचं मन त्यांच्याकडे आकर्षित झालेलंच होतं. श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी त्या नेहमीच उत्सुक होत्या. श्रीकृष्ण आल्याची वार्ता ऐकताच त्या उतावीळ झाल्या. चतुर्विधं बहुगुण मन्नमादाय भाजनैः. त्यांनी भक्ष्य, भोज्य, लेय आणि चोष असे चारही प्रकारचे अत्यंत स्वादिष्ट अन्न भांड्यांमध्ये भरून घेतलं आणि बंधू बांधव पती पुत्र नको नको म्हणत असतानाही जशा नद्या समुद्राकडे धावतात तशा त्या आपल्या प्रियतम श्रीकृष्णांकडे जाण्यासाठी निघाल्या. कारण फार दिवसांपासून पवित्र कीर्ती भगवंताविषयी बरंच काही ऐकून ऐकून त्यांचं मन त्यांच्या ठिकाणी जडलं होतं. त्या विप्रपत्नींनी यमुनेच्या तटाकी कोवळ्या पानांनी सुशोभित अशा अशोकवनामध्ये गोपाळांनी वेढलेले बलरामांच्या सह श्रीकृष्ण इकडे तिकडे फिरताना पाहिले. भगवंताच्या सावळ्या शरीरावर सोनेरी पितांबर फडफडत होता. गळ्यामध्ये वनमाला होत्या. मस्तकावर मोर पंखाचा मुकुट होता. अंगावर रंगीत धातूंनी चित्र काढलेली होती. कोवळ्या पालवीचे गुच्छ शरीरावर धारण करून त्यांनी एखाद्या नटासारखा वेश धारण केला होता. एक हातात आपल्या मित्रांच्या खांद्यावर ठेवून दुसऱ्या हाताने ते कमळ फिरवीत होते. कानांवर कमल ठेवलेले होते. कुरळे केस गालावर भुरभुरत होते आणि मंद हास्यामुळे मुखकमळ विशेष शोभत होतं. त्या भगवंताला पाहिलं. परीक्षिता, आतापर्यंत आपल्या प्रियतमाचे गुण कानांनी ऐकून ऐकून त्यांनी आपल्या मनाला त्यांच्याच प्रेमरंगाने रंगवलं होतं. आता डोळ्यांच्या मार्गाने त्यांना आत घेऊन जाऊन पुष्कळ वेळपर्यंत त्या मनोमन त्यांना आलिंगन देत होत्या आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्या हृदयातील ताप शांत केला.
राजा, सर्वांच्या बुद्धीचे साक्षी असणाऱ्या भगवंतांनी ब्राह्मण पत्न्या सर्व विषयांची आशा सोडून फक्त आपल्या दर्शनासाठी आले आहेत हे जाणून हसत हसत ते ब्राह्मण पत्नींना म्हणाले, देवींनो, स्वागतं वो महाभागा आस्यतां करवामकिम. देवींनो, तुमचं स्वागत असो, या या बसा. आम्ही तुमच्यासाठी काय करावं? आपण आमच्या दर्शनाच्या इच्छेने इथे आला आहात हे तुम्हासारख्या भक्तांच्या दृष्टीने योग्यच आहे. आपले खरे हित पाहणारे बुद्धिमान लोक आपल्या प्रियतमाप्रमाणे माझ्यावर प्रेम करतात आणि त्या प्रेमात कोणत्याही प्रकारची इच्छा किंवा आडपडदा नसतो, यात अजिबात मला संशय नाही. प्राणबुद्धी मनस्वात्म दारापत्यधनादयः. प्राण, बुद्धी, मन, शरीर, स्वजन, स्त्री, अपत्य, धन आदी सर्व वस्तूंचा त्याग करून आपण ज्याच्या सानिध्यामुळे प्रिय वाटतात त्या आत्मस्वरूप माझ्यापेक्षा अधिक प्रिय कोण असणार आहे आपल्याला? आता तुम्ही आपल्या यज्ञशाळेमध्ये परत जा. तद्यात देव यजनन पतयो वो द्विजातयः. तुमचे पती ब्राह्मण गृहस्थ आहेत, ते तुमच्यामुळेच यज्ञ पूर्ण करू शकतील. हे ऐकल्यावरती ब्राह्मण पत्नींनी हात जोडला आणि राजा त्या म्हणायला लागल्या, मैवन विभोर्हति भवान गदितुं नृशंस सत्यं कुरुष्व निगमन तव पादमूलम. हे प्रभो, आपण असे कठोर बोलू नका. आपल्याला प्राप्त झालेल्या पुन्हा संसारात यावे लागत नाही, ही वेदवाणी आपण सत्य करा. आम्ही आपल्या नातलगांच्या आज्ञेचे उल्लंघन करून आपल्या चरणांपाशी यासाठी आलो आहे की आपल्या चरणांवरून पडलेली तुलसीमाला आपल्या केसांमध्ये धारण करावी. हे शत्रुदमना, आमचे पती, पुत्र, माता, पिता, भाऊबंद किंवा हितचिंतक सुद्धा आता आमचा स्वीकार करणार नाही, तर मग दुसऱ्यांची काय कथा? म्हणून आता आपल्या चरणांना शरण आलेल्या आम्हाला दुसऱ्या कोणालाही शरण जावे लागणार नाही, असं काहीतरी करा. हे ऐकल्यावरती भगवान म्हणाले, राजा, पतयो नाभ्यसूयेरन पितृभ्रातुसुतादयः लोकाश्च वो मयोपेता देवा अप्यनुमन्वते. देवींनो, तुमचे पतिपुत्र, मातापिता, भाऊबंद किंवा इतर लोक कोणीच तुमचा तिरस्कार करणार नाही, कारण तुम्ही माझ्याशी युक्त झाला आहात. पहा, हे देवही माझ्या म्हणण्याला अनुमोदन देत आहे. देवींनो, या संसारामध्ये माझ्या शरीराचा सहवास हाच काही माझ्या प्रेमाला किंवा अनुरागाला कारण ठरत नाही. म्हणून तुम्ही जा, आपलं मन माझ्या ठिकाणी लावा, तुम्हाला लवकरच माझी प्राप्ती होईल.
शुकाचार्य म्हणतात, राजा, असे सांगितल्यावर त्या ब्राह्मण पत्न्या यज्ञशाळेत परत गेल्या. त्या ब्राह्मणांनी आपल्या पत्न्यांकडे दोषदृष्टीने न पाहता त्यांच्यासह आपला यज्ञ पूर्ण केला. त्या स्त्रियांपैकी एकीला आधीच तिच्या पतीने कोंडून ठेवलं. तेव्हा तिने पुष्कळ दिवसांपासून ऐकलेल्या भगवंताच्या स्वरूपाचे ध्यान करून त्यांना मनमोहन आलिंगन देऊन कर्मामुळे बनलेले आपलं शरीर याचा त्याग केला. राजा, इकडे भगवान श्रीकृष्णांनी त्या चार प्रकारच्या अन्नाचं गोपाळांना भोजन दिलं आणि नंतर स्वतःही भोजन केलं. अशा प्रकारे लीला मनुष्य भगवान श्रीकृष्णांनी मनुष्यासारख्या लीला केल्या आणि आपले रूप, वाणी आणि कर्मांनी गाई, गोपाळ आणि गोपींना अत्यंत आनंद देत ते स्वतःही आनंदित राहिले. इकडे ब्राह्मणांना जेव्हा माहिती झालं की श्रीकृष्ण तर स्वतःच भगवान आहेत, तेव्हा त्यांना अतिशय पश्चाताप झाला. ते विचार करू लागले की जगदीश्वर भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दादा यांच्या आज्ञेचे उल्लंघन करून आम्ही फार मोठे अपराध केलेत. ते मनुष्यासारखी लीला करीत असूनही परमेश्वरच आहेत. आपल्या पत्न्यांची भगवंताविषयी अलौकिक भक्ती असून आपण मात्र त्याबाबत अगदी कोरडे आहोत हे लक्षात घेऊन ते पश्चाताप होऊन स्वतःची निंदा करू लागले. ते स्वतःची निंदा करत करत स्वतःला अपराधी मानायला लागले. त्यांना आपण केल्या कर्माचा पश्चाताप झाला. राजा, त्यांना कशा प्रकारे पश्चाताप झाला, ते काय म्हणायला लागले आणि मग भगवंताची त्यांच्यावरही कृपा कशा प्रकारे झाली आणि पुढे कशा प्रकारे कथाभाग झाला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.